अहमदनगरमधील हिंद सेवा मंडळाच्या सर्वसाधारण सभेत सभासदांनी बहुचर्चित असलेल्या जागेचा ताबा सोडण्याचा विषय मंजूर केलाय. अहमदनगरमधील हिंद सेवा मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुचर्चित जागेचा ताबा सोडण्याचा विषय सभासदांनी मंजूर केला. अध्यक्ष शिरीष मोडक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत दीप चव्हाण, वसंत लोढा आणि अनिल गट्टाणी यांनी जागेचा ताबा सोडण्यासाठी घेतला जाणारा 25 कोटी रुपयाचा मोबदला राबवल्या जात असलेल्या प्रक्रियेला विरोध केला. यामुळे किरकोळ शाब्दिक खडाजंगी झाली. गेल्या काही दिवसांपासून हिंद सेवा मंडळाच्या जागेचा विषय चांगलाच गाजतोय. मंडळाच्या सभेत हा विषय घेण्यात आला होता. सुरुवातीला इतिवृत्त मंजूर झाल्यानंतर अध्यक्ष मोडक यांनी जागेचा विषय मांडला. आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी विषयाची माहिती आणि कायदेशीर माहिती प्रक्रिया सांगितली. त्यानंतर चव्हाण, लोढा, गट्टाणी यांनी विरोध दर्शवला. यावेळी बोलू देण्याची मागणी करत आणि काही कायदेशीर मुद्द्यांवर चर्चा करताना पदाधिकाऱ्यांशी शाब्दिक खडाजंगीही झाली. त्यानंतर इतर काही सदस्यांनी देखील आपली भूमिका मांडली. शेवटी सदस्यांनी मंजूर मंजूरच्या घोषणा देत या विषयाला मंजुरी दिली. वसंत लोढा यांनी कमी किमतीत ताबा सोडू नका, मी जास्त किंमत देणारा माणूस महिनाभरात देतो असं सांगितलं. त्यावर विचार करू असं अध्यक्षांनी सांगितलं आणि सभा समाप्त करण्यात आली.
हो, तुम्ही पण केलं ना भाऊसाहेब, मी काय तक्रार का असं नाही? यस, म्हणजे आपण नाही नाही ज्याच्या विरोधात आपण फौजदारी गुन्हे करतो आणि त्याच्या विरोधात आज आपण या सभेमध्ये बोलतो, आणलेला विषय त्याच्या बाजूने आहे. आपणच संस्था त्याच्या विरोधात दोन ठिकाणी आपण विरोध करतो. एक 95च्या डावेला 2006ला त्याचा विरोध निघाला आणि त्याच्यानंतर तो गडबड करतो म्हणून तुम्ही समाचारला जाहिरात दिली, जे तुम्ही वाचून दाखवली, ते कुणी यांच्याबरोबर व्यवहार करू नये. आणि परत तुम्ही या ठिकाणी तुम्ही त्याच्या फौजदारी गुन्ह्याची एक अर्ज करतात का त्याच्यावर हो. आता ते काय झालं, तुम्ही पाठपुरावा केला का नाही केला हे मला माहीत नाही, परंतु तुम्हीच त्या संस्थेवर केलं तर भाऊसाहेब आमचं असं आहे, आम्ही हे तुम्ही ऐका ना, हे सगळे पेपर, हे जितके पुरावे जे तुम्हाला मी आता याच्यात दिलेले आहे, हे सगळे पेपर, हे सगळे पुरावे, हे सगळे GR 64चा तुमचा भाडेपट्टा, त्याच्यानंतर तुम्हाला 22 मध्ये तुम्ही केलेला तो करारनामा, त्याच्यानंतर ते तुम्हाला बाकीचे जे दिलेले हे पत्र, त्यानंतर हे माहितीच्या अधिकारामध्ये जे जे तुम्हाला परवानगी कोणत्या कोणत्या बाजूला नाही येत ते, त्याच्यानंतर अमिनेशन हा तुमचं आता जे तुम्ही म्हटले एक तर आमच्याकडे तो भाग नाहीये साहेब, त्याच्याकडं 6 एकरचा पट्टा आहे हा एकूण. हा जे 602 1 जे म्हटले ना, त्यांची जागा 6 एकर आहे आणि त्यांनी वरची जे आता बांधकाम चालू आहे ना आपल्या नाल्याच्या ओढ्याच्या वरती, तर त्याला त्यांनी तिथं विरोध करून ते काम बंद पडलेलं आहे. त्याला तिथं थांबवण्यात आली, कारण की तिथं माहितीच्या अधिकारामध्ये त्या कामाला ट्रकची परवानगी नसल्यामुळे ते बांधकाम परवानगी ते रद्द करावी असे त्यांनी TP स्कीमनी सांगितली आणि ती सुद्धा बंद आहे. तुमची मोजणी जागेची झालेली नाही, तुम्ही दावा करत शकत नाही, मोजणी नकाशा आपल्याकडे नाही. फक्त आपण अनेक दिवसापासून ती जागा भाऊसाहेब दिसती म्हणून आपण ती जागा म्हणतो, पण मोजणी त्या जागेची झालेली नाही. त्यांनी प्रथमतः ज्यांनी बोलला तर ते जागा कशा गेल्या, कोणाची होती, कुठली गेली, तुम्ही जागेचं पूर्ण वर्णन आजच्या सभेमध्ये करायला पाहिजे नव्हतं, तेव्हा लोकांच्या लक्षात आलं असतं. त्या जागेचे मालक तुम्ही आहात, कोणी तुमची जागा हिसकून घेणार नाही, हे बी घेणार नाही, कोणाची बापाची हिंमत बी नाही, हे जाहीर करतो मी तुम्हाला, कारण की मालक तुम्ही हो. असं काही जागा बिगा काय काय तुम्हाला कोणी आलं, कोणाचा अर्ज आलं, कोणाचं पत्र आलं म्हणून गेली असं होत नाही, त्याला कायदेशीर प्रोसेस करावं लागते. कोणची जागा गेली दादा चौधरी तुम्ही कोणची म्हणतात मला सांगा त्या जागेसंदर्भात. मी सगळ्या तुमच्या जागेच्या संदर्भातलं नगरसेवक, नगराध्यक्ष, माजी महापौर आणि 35-36 वर्ष मला नगरसेवकाचा याच भागात माझ्या कॉलेज आहे, मी नगर. दुसरा मी खुलासा करतो की या ठिकाणी साहेब संस्था आहे, माहितीचा अधिकार हा बाजूला मुद्दा ठेवा 2005चा, परंतु हे कागद तुमच्या ताब्यात असताना, तुमच्या कस्टडीत असताना मग ही कागद बाहेर गेली कशी? याच्या त्याच्या संदर्भात तुम्ही कुठेतरी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. कुणी दिली कागद? दिल्याशिवाय बाहेरचा माणूस कधी पण पत्रकार समोर हा बोलत नाही. आणि त्याची जेव्हा तुमची व्हिडिओ जर पाहिली जर असेल तर त्यांनी ओपन ओपन सांगितलं, त्यांच्यातले आत्मा जे दुखी आत्मा आहे त्या दुखी आत्म्यानेच आम्हाला कागद दिली, तर त्याच्यावर काहीच बोलले नाही फडणवीस साहेब. तर ते मी तुम्हाला एक कल्पना देतो, एक मुद्दा क्रमांक 1 नाही एक बोलतो मी. राहिला विषय पक्षाचा, कॅसोनोमध्येचे फोटो सुद्धा या आपण कॅसोनो तर इंडियामध्ये नाहीये, कॅसोनोची बातमी आणि टीव्हीवर दिसते सगळी देशमध्ये जगाला, तर लोक लई पुढे गेलेले साहेब. तुम्ही त्याची काळजी नका करू, काळजी आपली कस्टडीची करायला पाहिजे होती, आपली संस्थेची. का आपण संस्थेमध्ये करत असताना ही कागद जातात, त्यानंतर तुमच्याकडे सर्व कार्यकारिणीच्या संदर्भातलं झालेले विषय, काही गोष्टी तर असे संस्थेमध्येच व्हायला पाहिजे, कोणाच्या घरात जाऊन ते विषय व्हायला नाही पाहिजे.
गुड फेथ मध्ये तुम्ही केलं हे बी चांगलं केलं, त्याच्यामध्ये आपण कायद्याची बाब नाही येते, पण गुड फेथ मध्ये करत असताना त्याचं काहीतरी फलित पाहिजे होता. मग जेव्हा या सभासदांना आजच्या निमित्ताने वार्षिक सभेमध्ये जेव्हा कळालं, अरे 6 सदस्य जेव्हा, आणि ते बी ज्या कॉलेजला नाव आहे सारडा, आणि सारडा कुटुंबाचे 6-6 सदस्य, त्याच्यात आनंद देसाई आणि आपले खेर सर, हे 6 लोकांचं नाव जेव्हा पेपरला आल्यानंतर मग लोकांचं एक असं वाटतं, कारण की इथं व्हाईट congress आहे, ही नगरपालिका नाही, ही गणपतीचं तरुण मंडळ नाही, हे बुद्धिजीवित लोकांचा एक संस्था आणि व्यासपीठ आहे आणि त्याच्यामध्ये काम करणारे अनेक विद्वान लोक या स्टेजवर बसलेले आहेत. ठीक आहे, काय म्हणजे माझं तुझं किंवा एक रोड केला, बोगस केला, त्याचे का पैसे बिल काढले, हे हा विषय नाहीये. त्यांनी जेव्हा या ठिकाणी असे 6 सदस्य विरोध करतात आणि जेव्हा ते आकडा म्हणजे ठीक आहे, तुम्ही तुमच्या भावनेतून, चांगल्या भावनेतून फडणवीस साहेबांनी, आता इथं सीए पण बसलेले आहेत गुर्जर साहेब, 25 कोटीचा व्यवहार, 25 कोटीच्या व्यवहार, अरे 3 कोटीच्या खिचडीच्या संदर्भातलं ते कोण चव्हाण आहे उद्धव ठाकरेंचं, तर त्याला ईडीची चौकशी आली वाच, आता तिथं सिद्ध बी नाही झालं. आणि 25 कोटीचा व्यवहार आपण करणार म्हणून असं जर दिलं तर तुम्हाला त्रास होऊ नये, तर असे आकडे नाही जाहीर करायला पाहिजे.
त्यांचा सल्ला घेऊन केले. सीएचा सल्ला घेऊन,
सल्ला वेगळा, कायदा वेगळा.
सीएचा कायदा सल्ला.
हे पहा, सीएचा सल्ला म्हणजे कायदा नाही, तुम्हाला डायरेक्शन आहे. सीएचा, वकिलांचा, तज्ञांचा हे कायद्यामध्ये त्याला सल्ला म्हणतात, तो कायदा नाही. कारण की कुठलंही जेपर्यंत सिद्ध होत नाही तेपर्यंत त्याला हे एक बोलणं, कारण की त्यांनी त्यांच्या भावने, आम्ही बा भावना, मी तुम्हाला क्रॉस म्हणून नाही बोलत भाऊसाहेब, तुमची म्हणजे आपली आहे, सगळ्यांची आहे. जिथं अधिकार प्राप्त झाला सदस्य म्हणून 65 नंबरचा माझा सदस्य क्रमांक आहे आणि या संस्थेमध्ये काम करत असताना ब्रिजलालजी सारडा हे दीप चव्हाणांचे चांगले मित्र आहे म्हणून त्यावेळी जे जे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन होते, सेक्रेटरी होते आणि दसरे साहेबही काम करत होते, तर तेव्हा आपल्याकडे अनेक वर्ष इलेक्शन झालेले नव्हते आणि त्यावेळची परिस्थिती या सारडा कॉलेजला होणाऱ्या, त्यावेळी मी नगराध्यक्ष, नगरसेवक या भागात आणि माझ्या भागात आलेलं कॉलेज आमचं दिसून आलं नाही का मला सदस्य किंवा ह्या पदावर काम करताना आपण काय काम करा, आपण एक संस्थेचं काम करायला पाहिजे, ही भावना करून मी अनेक या प्रसंग सांगू शकतो. म्हणून मी प्रथमतःच या ठिकाणी सर्वसाधारण सभेमध्ये जेव्हापासून गट ग्रुप आणि 2 ग्रुप, नंतर संपला एक ग्रुप, मग नंतर एकच ग्रुप आला, त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी उभा आहे. माझ्या अगोदरच्या संदर्भातलं या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या संदर्भातलं त्यांनी एक चांगल्यापैकी या 2 नंबर विषयाच्या संदर्भातलं, 2 नंबरचाच आहे तो विषय, पण 2 नंबरचा विषय त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेला.
विषयाच्या संदर्भातलं विरोध पहिल्यांदा तर हे एक लक्षात ठेवा, ज्या लोकांची आपल्या सगळ्याच्या संस्थेच्या संदर्भातली शैक्षणिक संस्था आहे, या संस्थेसाठी आमचा सुद्धा जन्म झालेला नव्हता. आणि या संस्थेमध्ये 1922 मध्ये ज्या लोकांनी या संस्था उभा करण्यासाठी त्यावेळची परिस्थिती, आता आपलं स्वतंत्र बी झालेलं नव्हतं, पण 1922 मध्ये ज्या संस्थेमध्ये काम करणारी जी आपल्याकडं कैलासवासी आदरणीय किंवा त्यांचं जे आदर्श त्यावेळची त्यांची दूरदृष्टिकोन असे त्याचे विद्वान जे होते शिक्षणवादी स्वतंत्र पूर्व कालखंडामध्ये 1922 संस्थेचे स्थापन दत्तात्रयजी निसळ साहेब, कुलकर्णी, चिंचोरकरजी, अनेक लोक होते. दाभोळकरजी आले, AR Kulkarni आले. त्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपलं योगदान, सहयोग या संस्थे वाढवण्यासाठी प्रत्येक इथं बसलेल्या व्यक्तीने खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं दिलेला.
जुन्या मुनोतलाच विकत घेण्याचा हक्क नाही, त्यामुळे त्यांचाच व्यवहार बेकायदेशीर आहे, त्याच्यामुळे हिंदसेवा मंडळाचा बेकायदेशीर आहे, त्याच्यामध्ये अशा धमक्या दिल्या गेल्या की सभासदांना सुद्धा केसेस होतील, अशा प्रकारे काहीतरी चुकीची माहिती पसरवणारी एक बातमी प्रसिद्ध करण्यात आली. त्याबाबतची फक्त कायदेशीर स्पष्टता आपल्या सगळ्यांसमोर ठेवावी म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. मित्रांनो, मी दोनच वाक्यात आपल्याला सांगतो, दोन काय पाचच मिनिटात ही कल्पना आपल्याला देणार आहे. प्रत्यक्षात ही जी जमीन आहे ही तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची, तकिया ट्रस्टच्या मालकीच्या अनेक जमिनी या परिसरात होत्या. त्याच्यापैकी आपल्याशी कन्सर्न संबंध असलेली जमीन ही सर्व नंबर 161-1. काल असं सांगण्यात आलं की ही जमीन इनाम वर्ग 3 होती. आता खरं तर हा व्यवहार आधी झालेला आहे, पण तरी देखील सभासदांच्या मनात कोणतीही शंका राहू नये म्हणून मी ॲलिनेशन रजिस्टरची कॉपी मागवलेली आहे. तकिया ट्रस्टच्या इनाम मिळालेल्या जमिनीचा याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मी जबाबदारीने आपल्याला सांगतो की याच्यामध्ये 161-1 हा सर्वे नंबर नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग असा की ही जी जमीन आहे ही फक्त आपला पेमराज सारडा कॉलेजचं जुन्या वसतिगृहाची जागा एवढीच अवलंबून एवढीच नाही आहे. तो 161-1 हा सर्वे नंबर एवढा मोठा आहे, त्याच्यामध्ये ओबेरॉय हॉटेल आणि दूध डेअरी ही जागा देखील त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. पुढे झालं काय की ही जमीन तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची जागा असल्यामुळे 1995 साली त्यांनी ती जमीन विकण्यासाठी किंवा त्यांना काय त्यांच्या आर्थिक अडचणी असतील म्हणून त्यांनी ती जमीन विकण्याचं ठरवलं. ती जमीन विकण्याचं ठरवल्यानंतर त्यांनी त्यावेळेला कायद्याप्रमाणे ती जमीन विकण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून चॅरिटी कमिशनर यांच्याकडे ॲप्लिकेशन नंबर J4/104-94चा दाखल केला. त्यात त्यांनी सांगितलं की आमची अडचण आहे, त्यामुळे आम्हाला ही जमीन विकावी लागणार आहे. नियमाप्रमाणे चॅरिटी कमिशनरनी ती जमीन विकण्याची आवश्यकता आहे का हे पाहिलं. त्याखेरीज ही जमीन विकत घेण्यासाठी चॅरिटी कमिशनरच्या मार्फत त्यावेळेला वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या गेल्या आणि जे हायेस्ट बिडर होते त्यावेळचे, त्यामध्ये लुनिया मुनोत असल्यामुळं चॅरिटी कमिशनरने लुनिया मुनोत यांना ही जागा विकण्यासाठी तकिया ट्रस्टला परवानगी दिली आणि ह्याची जी ऑर्डर आहे या ऑर्डरची देखील सर्टिफाईड कॉपी आपल्याकडे मंडळाकडे आहे. त्याच्यामुळे मुळात आणि ही ऑर्डर जी झाली ती 3/6/1995ला झालेली आहे. याच्यामध्ये माझ्याकडे सर्टिफाईड कॉपी आहे, त्याच्यामध्ये यांनी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे, necessary sanction is granted under section 36(1) of the Bombay Public Trust Act to sell the property in question at Savedi, old survey number 162 and final plot number Ahmednagar to Mr. Lunia Munot and Company for the consideration of rupees 9 lakhs.
त्यामधील बऱ्याचशा गोष्टीमध्ये की त्याचा बाजारभाव यांनी चॅरिटी कमिशनरची परवानगी घेऊन तो व्यवहार केलेला आहे. एक मिनिट, आता तुमचं बोलणं झालेलं आहे ना दीप चव्हाण, आता तुम्ही शांतपणे ऐका. हा, त्यामुळे लुणिया मुनोत यांचा आणि तकिया ट्रस्टचा जो करार झालेला आहे त्यानुसार तो कायदेशीर करार झालेला आहे आणि ते हस्तांतरण झालंय. आणि त्यानंतर ते हस्तांतरण लुणिया मुनोत यांच्याकडून आता अरुण बलभीम जगताप आणि हर्षल भंडारी या दोघांच्याकडे तो व्यवहार आलेला आहे. तो व्यवहार त्याच्या संदर्भातलं जे कायदेशीर तुम्हाला डॉक्युमेंट हवं होतं आपल्या, एक मिनिट, आपली जी मीटिंग झाली त्या मीटिंग प्रमाणे हां तर हे त्यांनी दाखवलेलं आहे आमचे ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी. आणि आता त्या संदर्भातला ठराव मी मगाशी वाचून दाखवला, त्याला आता संजय छल्लारे हे त्यांचं मत व्यक्त करतील.
मित्र ॲडव्होकेट फडणीस भाऊसाहेबांनी जे काही वक्तव्य केलं आणि ज्या पद्धतीनं उंगली निर्देश केला तो थोडा मला चुकीचा वाटतो. कारण की उंगली निर्देश, नाव कोणाचं घेतलेलं नाही, उंगली निर्देश आपल्याच काही लोकांनी, आपल्याच काही, तर भाऊसाहेब आता दीप चव्हाणनी जे काही तुम्हाला कागदपत्र दाखवली ही सर्व कागदपत्र आपल्यातल्याच पैकी कोणीतरी दिलेली आहे. इथं आम्ही कोणीही त्याच्यात नाही. मी तर हिंद सेवा मंडळाचा मी पदाधिकारी होतो. हिंद सेवा मंडळासाठी काय काय केलंय, कशा पद्धतीनं केलंय, आपण सर्वजण सगळ्यांनी मिळून केलंय, मी एकट्याने केलेलं नाहीये. इथल्या आलेल्या सर्व शिक्षकांना पण माहिती आहे.
परंतु भाऊसाहेब, हिंद सेवा मंडळाची जागा जी आपण भिंत बांधली, ती भिंत बांधण्यात ज्या पद्धतीनं वसंत लोढाचा त्याच्यात महत्वाचा भाग होता, त्या पद्धतीनं मोडक साहेब आमच्या बरोबर होते, भाऊसाहेब पण आमच्या बरोबर होते. आणि योगायोगानं भाऊसाहेबांचा जो पोलीस अधिकारी होता, जो तिथला PI होता, त्या PIला भाऊसाहेबांनी अँटी करप्शनच्या केसमधनं वाचवलं होतं आणि त्यामुळं त्या PIने पण आपल्याला फार चांगली मदत केली. या ठिकाणी तर डॉक्टर पारस कोठारे आहेत. ज्यावेळेस आम्ही SP कृष्णप्रकाशकडे गेलो, ते म्हणे मला जागा पाहिजे, परंतु तुमच्यातलं कुणी नको, आम्हाला कुणीतरी एक द्या तुमच्यातला सभासद किंवा तुमच्या अनोळखी. स्वतः कृष्णप्रकाशला घेऊन पारस कोठारी कृष्णप्रकाश प्लेन ड्रेसवर आले. या ठिकाणची सर्व जागा पारस कोठारींनी त्या ठिकाणी दाखवली. बरोबर आहे ना डॉक्टर साहेब? आणि अशा पद्धतीनं हजार हजार दीड दीड हजारचा मॉब त्या झोपडपट्टीतनं आमच्या अंगावर येत होता. आणि त्यावेळेस वसंत लोढा त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं त्या जमावाला त्या ठिकाणी समोर जात होता. त्यामुळं या मंडळाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये आस्था आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.